या विश्वातलं सगळ्यात गूढ रहस्य काय आहे? ज्या क्षणी आपण डोळे बंद करतो, एक वेगळंच अंतरिक्ष उघडतं, जिथे प्रकाश बोलतो, ऊर्जा वाहते आणि चेतना स्वतःचा खेळ दाखवत असते. आज आपण त्याच अंतरंग प्रवासात प्रवेश करणार आहोत, स्वामी मुक्तानंदांच्या play of Consciousness या अद्वितीय ग्रंथाच्या माध्यमातून. ही कथा नाही, ही एक अनुभूती आहे. कुंडलिनी जागृतीचा जिवंत प्रवास आहे, गुरुशक्तीचा अचूक स्पर्श आहे आणि आतल्या चिदाकाशात होणाऱ्या प्रकाशनृत्याची साक्ष आहे. जर तुम्ही स्वतःच्या चेतनेला समजून घ्यायचं ठरवलं असेल, तर हे अध्याय तुमच्यासाठी आहेत. चला, आतल्या विश्वाचे दरवाजे उघडूया.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जिथे श्रद्धा, गूढ अनुभव आणि मोठे वादविवाद एकत्र येतात.
बरोबर. आपण बोलणार आहोत SwamiMuktananda, SiddhaYoga आणि शक्तिपात या संकल्पनेबद्दल.
हो, आणि यासाठी आपल्याकडे काही खूप वेगवेगळे स्रोत आहेत. म्हणजे एका बाजूला अनुयायांचे अनुभव आहेत, जे या मार्गाला एक दैवी कृपा मानतात.
आणि दुसऱ्या बाजूला एका माजी सदस्याचं चिकित्सक विश्लेषण आहे, जे यावर एक पूर्णपणे वेगळाच प्रकाश टाकतं.
अगदी. सोबत विकिपीडिया आणि काही तात्विक लेखही आहेतच. तर या सगळ्यामधून आपला उद्देश हाच आहे की या शक्तिशाली आध्यात्मिक अनुभवाच्या आत नक्की काय दडलंय हे समजून घेणं.
तो अनुभव काय असतो, त्यामागे असलेली व्यक्ती, तिची शिकवण काय होती आणि या सगळ्यावर इतके वाद का आहेत?
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया त्या मूळ संकल्पनेपासून जिच्यामुळे हे सगळं सुरू झालं, म्हणजे शक्तिपात.
शक्तिपात.
हो, विकिपीडियावर जे दिले ते असं आहे की ही एका व्यक्तीकडून दुसऱ्याला एक प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा देण्याची प्रक्रिया आहे.
हो, आणि ही कल्पना खूप प्राचीन आहे. ही ऊर्जा म्हणजे ही शक्ती स्पर्शाने, नजरेने किंवा अगदी विचारानेही दिली जाऊ शकते असं मानलं जातं.
अच्छा.
पण इथे एक गंमत आहे. काश्मीर शैव धर्माच्या परंपरेत या ऊर्जेच्या तीव्रतेनुसार तिचं वर्गीकरण केलं गेलं आहे.
म्हणजे सगळ्यांना सारखाच अनुभव येत नाही?
अजिबात नाही. म्हणजे बघा, तीव्र तीव्र कृपा म्हणजे जणू काही वीज कोसळावी, क्षणात सगळं बदलून जावं.
म्हणजे तात्काळ मुक्ती.
अगदी. आणि या उलट मंद कृपा, ती म्हणजे जमिनीत बीज पेरल्यासारखी आहे, जे हळूहळू कदाचित अनेक जन्मानंतर उगवतं. त्यामुळे अनुभवाची तीव्रता प्रत्येकासाठी खूप वेगळी असू शकते.
वा, हे तर खूपच रोचक आहे. मग लोकांचे प्रत्यक्ष अनुभव कसे होते? मी मुक्तानंदांच्या विकिपीडिया पेजवर एका व्यक्तीचा अनुभव वाचला.
हां.
मोराच्या पिसांनी स्पर्श झाल्यावर त्याला म्हणे प्रकाशाचा कारंजा दिसला. म्हणजे ही कल्पनाच किती सिनेमॅटिक आहे, नाही का?
हो, आणि असे अनेक अनुभव नोंदवलेले आहेत. 1974 मधला एक शिकागोमधला अनुभव तर याही पुढे जातो.
काय होतं तो?
एका व्यक्तीने लिहिलंय की शक्तिपाताच्या वेळी त्याचे शरीर चक्क हवेत उचललं गेलं.
आणि त्याला तेजस्वी पांढऱ्या प्रकाशाचा अनुभव आला.
अरे देवा, म्हणजे हे फक्त मानसिक नव्हतं.
नाही, शारीरिक पातळीवरही अत्यंत शक्तिशाली होतं हे यातून दिसतं.
बरोबर. पण मग हा अनुभव फक्त गुरुसमोर असतानाच यायचा का? म्हणजे लांबूनही त्याचा परिणाम व्हायचा?
हाच तर यातला सगळ्यात आश्चर्यकारक भाग आहे. आपल्या स्रोतांमध्ये ब्रुनो डेलॉम नावाच्या एका माजी सदस्याचा अनुभव आहे.
अच्छा, ज्यांनी टीका केली आहे त्यांचा.
हो, त्यांचाच. विचार करा, ही व्यक्ती फक्त गुरुच्या फोटोकडे बघून ध्यान करते आणि त्याला इतका तीव्र शक्तिपात अनुभव येतो की आश्रमातले जुने जाणते शिष्यही चकित होतात.
म्हणजे गुरुच्या प्रत्यक्ष शारीरिक उपस्थितीचीही गरज नव्हती.
गरज नव्हती. अविश्वसनीय आहे, पण हे घडलं होतं.
पण हे अनुभव म्हणजे फक्त एक क्षणाचा झटका होते की त्याचा काही दीर्घकाळ टिकणारा परिणामही होता?
नाही, SiddhaYoga च्या वेबसाईटचे अनुभव हेच सांगतात की हा फक्त एक क्षण नव्हता. अनेकांनी लिहिलंय की त्या अनुभवानंतर त्यांना एक कायमस्वरूपी शांती मिळाली, आनंद मिळाला.
अच्छा.
आणि त्यांना प्रत्येक गोष्टीत, अगदी साध्या साध्या वस्तूंमध्येही तीच कुंडलिनी शक्ती दिसू लागली. म्हणजे त्यांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच कायमचा बदलून गेला.
तर मग या इतक्या शक्तिशाली अनुभवांच्या केंद्रस्थानी कोण होतं? SwamiMuktananda?
हो.
विकिपीडियानुसार त्यांचं मूळ नाव कृष्णराय. 1947मध्ये त्यांचे गुरु भगवान नित्यानंद यांच्याकडून त्यांना शक्तिपात दीक्षा मिळाली आणि तिथून
तिथून त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाला खरी दिशा मिळाली. त्यांनी play of Consciousness नावाचं आत्मचरित्रही लिहिलं आहे.
हो, ते खूप प्रसिद्ध आहे.
त्यांची मुख्य शिकवण खूप सोपी पण गहन होती. ते म्हणायचे, एकमेकांमध्ये देव पहा.
आणि देव तुमच्या आत तुमच्या रूपात वास करतो.
बरोबर. हा विचार पाश्चात्य लोकांना खूपच भावला, कारण यात स्वतःच्या आतच दिव्यता शोधण्यावर भर होता.
पण इथेच कथेत एक मोठी कलाटणी येते.
हा.
स्रोतांमध्ये एक दुसरी खूपच गुंतागुंतीची आणि अंधारी बाजूही समोर येते.
विकिपीडियाच्या लेखात त्यांच्यावर झालेल्या लैंगिक शोषणाच्या आरोपांचा स्पष्ट उल्लेख आहे.
हो, आणि आपण हे निष्पक्षपातीपणे मांडणं गरजेचं आहे. विकिपीडिया आणि इतर काही पत्रकारितेच्या स्रोतांनुसार अनेक महिला अनुयायींनी, ज्यात काही अल्पवयीन मुलीही होत्या, त्यांनी मुक्तानंदांवर लैंगिक शोषणाचे आरोप केले.
म्हणजे काय? नक्की काय आरोप होते?
त्यांनी दावा केला की मुक्तानंद त्यांच्यासोबत गुप्त लैंगिक विधी करायचे.
बापरे!
पण हे किती मोठं विरोधाभासी चित्र आहे, नाही का?
अगदी.
एकीकडे सर्वांमध्ये देव पहा अशी उदात्त शिकवण आणि दुसरीकडे असे गंभीर आरोप. अनुयायी या दोन गोष्टींचा मेळ कसा घालत असतील?
हाच यातला सर्वात मोठा प्रश्न आहे. कदाचित त्यांना मिळणारे आध्यात्मिक अनुभव इतके शक्तिशाली होते की त्यापुढे या गोष्टी गौण वाटल्या असतील.
किंवा आश्रमात एक अशी संस्कृती तयार झाली असेल जिथे गुरुला प्रश्न विचारायची परवानगीच नसेल.
बरोबर.
पण एक नक्की की हे आरोप त्यांच्या आदरणीय गुरु या प्रतिमेला एक अत्यंत वादग्रस्त आणि गुंतागुंतीची किनार जोडतात.
नक्कीच. पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यापलीकडे जाऊन त्यांनी जो SiddhaYoga लोकांपर्यंत पोचवला, त्याचं मूळ तत्वज्ञान काय होतं? म्हणजे हे काश्मीर शैवधर्म वगैरे जे बोललं जातं.
ही खूपच सुंदर संकल्पना आहे ॲक्च्युली. शैव शक्ततंत्र या आपल्या एका स्रोतानुसार काश्मीर शैवधर्म साधनेकडे सौंदर्यात्मक रसास्वाद म्हणून पाहतो.
सौंदर्यात्मक रसास्वाद म्हणजे काय?
म्हणजे यात जगाचा त्याग करायचा नाहीये, उलट हे जग म्हणजे चैतन्याचा खेळ आहे आणि मानवी अनुभवांचे सर्व रस किंवा छटा, सुख, दुःख, राग, प्रेम या सगळ्यांचा स्वीकार करायचा आहे.
अच्छा, म्हणजे हा जीवनाला, सौंदर्याला, आपल्या इंद्रियांना नाकारण्याचा नाही.
नाही, तर स्वीकारण्याचा मार्ग आहे.
हे तर नेहमीच्या ध्यानधारणेच्या कल्पनेच्या एकदम विरुद्ध वाटतंय. सामान्यतः ध्यान म्हणजे मनावर नियंत्रण.
बरोबर. आणि म्हणूनच त्यांची ध्यान करण्याची पद्धतीही वेगळी आहे. नीलकंठ मेडिटेशनच्या माहितीनुसार ही पद्धत सहज आहे. यात मनाला जबरदस्तीने शांत करण्याचा प्रयत्न नाही.
प्रयत्नविरहित.
हो, प्रयत्नविरहित असण्यावर भर आहे.
पण मग या प्रयत्नविरहित ध्यानाचं ध्येय काय? जर आपण काहीच करत नाही आहोत तर काहीतरी साध्य कसं होणार?
इथे आपल्याला निसर्गदत्त महाराजांचे विचार खूप मदत करतात.
अच्छा, निसर्गदत्त महाराज.
हो, ते जाणीव म्हणजे Consciousness आणि शुद्ध चैतन्य म्हणजे अवेअरनेस यातला फरक सांगतात. जाणीव म्हणजे विचारांशी आणि वस्तूंशी जोडलेलं चैतन्य.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मला या फुलाची जाणीव आहे. इथे मी आहे, फूल आहे आणि जाणीव आहे. पण शुद्ध चैतन्य हे या सगळ्याच्या पलीकडचं मूळ स्वरूप आहे, जिथे हा भेदच उरत नाही.
अच्छा.
या सहज ध्यान पद्धतींचं ध्येय हेच आहे, विचारांच्या पलीकडे जाऊन त्या मूळ अखंड चैतन्याचा अनुभव घेणे.
ठीक आहे, म्हणजे एकीकडे हे शक्तिशाली वैयक्तिक अनुभव आहेत आणि दुसरीकडे त्याला आधार देणारं एक समृद्ध तत्वज्ञान. पण आश्रमातलं रोजचं जीवन कसं होतं? म्हणजे कागदावरच्या तत्वज्ञानापेक्षा जमिनीवरचं वास्तव काय होतं?
बरोबर. यासाठी आपण माजी सदस्य ब्रुनो डेलॉर्म यांच्या विश्लेषणाकडे वळूया, कारण त्यांनी हे सगळं आतून पाहिलं आहे.
हो.
त्यांचं विश्लेषण आपल्याला या चळवळीच्या मानसिक पैलूंबद्दल खूप काही सांगतं. त्यांचा पहिला मुद्दा आहे गुरुशी भेट.
गुरुशी भेट.
ते म्हणतात की ही केवळ एक आध्यात्मिक घटना नाहीये, तर एक अत्यंत शक्तिशाली मानसिक प्रक्रिया आहे. यात अनुयायी गुरुला एक, काय म्हणतात त्याला, एक आदर्श पालक म्हणून बघतो, एक बिनशर्त प्रेम करणारी व्यक्ती.
म्हणजे हे देवाच्या शोधापेक्षा जास्त एका परिपूर्ण आईवडिलांच्या शोधासारखं आहे?
काही अंशी हो. डेलॉम यांच्या मते ही प्रक्रिया आपल्या बालपणीच्या प्रेम आणि सुरक्षितेच्या खोल भावनांना पुन्हा जागृत करते.
आणि त्यामुळे गुरुबद्दल एक अतूट श्रद्धा निर्माण होते.
अगदी. एक समर्पण निर्माण होतं जे पूर्णपणे मानसिक पातळीवरचं असू शकतं.
आणि आश्रमातलं वातावरण कसं होतं? म्हणजे बाहेरून वाटतं तसं शांत आध्यात्मिक होतं का?
त्यांच्या मते अजिबात नाही.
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 ते लिहितात की बाहेरून शांतता दिसत असली तरी आतमध्ये सत्ता आणि अहंकारावरून मोठे संघर्ष चालायचे. कोण गुरुच्या जास्त जवळ आहे, कोणाला जास्त महत्त्व मिळतंय, यावरून स्पर्धा असायची.
अरे देवा, म्हणजे लोकांना जे दिव्य आनंदी अनुभव येत होते त्याच्या अगदी विरुद्ध.
अगदी विरुद्ध. आणि हाच त्यांच्या टीकेचा एक मुख्य मुद्दा आहे की वैयक्तिक पातळीवर लोकांना जरी शांती मिळत असली तरी सामूहिक पातळीवर तिथेही सामान्य मानवी संघर्ष अस्तित्वात होतेच.
डेलोर्म यांनी भारताचा अनुभव यावरही एक मनोरंजक प्रश्न विचारला आहे, नाही का?
हो, आणि तो खूप महत्वाचा प्रश्न आहे. ते विचारतात की हे गूढ अनुभव वैश्विक आहेत की भारताच्या विशिष्ट गूढ रहस्यमय वातावरणातून निर्माण झाले आहेत.
अच्छा.
त्यांच्या मते गणपतीपुरी आश्रमाचे वातावरण, तिथली उष्णता, तिथले आवाज, फुलांचे आणि उदबत्तीचे गंध, मंत्रांचे ध्वनी, हे सर्व मिळून एक असं क्षेत्र तयार करतात जिथे व्यक्तीची तार्किकता बाजूला सारली जाते आणि असे अनुभव येण्याची शक्यता खूप वाढते.
पण या सगळ्यामध्ये त्यांची सर्वात मोठी, सर्वात गंभीर टीका कशावर आहे?
त्यांची सर्वात मोठी टीका या चळवळीच्या अंतिम ध्येयावर आहे.
ध्येयावर?
हो, ते म्हणतात की हा आश्रम व्यक्तीला एका परिपक्व, स्वतंत्र आध्यात्मिक जागृतीकडे नेत नाही, उलट तो व्यक्तीला एका अशा मानसिक अवस्थेकडे घेऊन जातो ज्याला ते महासागरीय भावना म्हणतात.
महासागरीय भावना, ओशानिक फीलिंग, हा काय प्रकार आहे?
डेलॉम इथे महासागरीय भावना हा मानसशास्त्रातला शब्द वापरतात. याचा अर्थ आहे स्वतःच्या अस्तित्वाची सीमा विरघळून गेल्याचा अनुभव.
म्हणजे?
जसं एका लहान बाळाला आईच्या पोटात किंवा जन्मानंतर लगेच वाटत असेल, जिथे मी आणि आई यात फरक नसतो.
अच्छा.
डेलॉम यांच्या मते ही आध्यात्मिक प्रगती नाही, तर उलट बालपणीच्या परावलंबनाच्या अवस्थेत परत जाण्यासारखं आहे. ही एक प्रकारची मानसिक अधोगती आहे, सायकोलॉजिकल रिग्रेशन, प्रगती नाही.
वा, म्हणजे एका बाजूला अनुयायी याला अहंकार विरघळणे म्हणत आहेत, तर डेलॉम याला मानसिक अधोगती म्हणत आहेत. एकाच अनुभवाचे दोन पूर्णपणे भिन्न अर्थ.
अगदी बरोबर. आणि इथेच या विषयाचं सगळं गुंतागुंतीचं स्वरूप समोर येतं.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? म्हणजे आपण एकीकडे एक करिश्माई गुरु, लोकांच्या आयुष्यात झालेले अविश्वसनीय बदल,
शक्तिपातसारखे गूढ अनुभव, एक समृद्ध तत्वज्ञान,
आणि दुसरीकडे त्याच गुरुवर अत्यंत गंभीर आरोप, आश्रमातील सत्ता संघर्ष आणि संपूर्ण प्रक्रियेवर मानसिक अधोगतीची टीका पाहिली.
इथेच या सगळ्या स्रोतांमधला खरा पेच समोर येतो. म्हणजे खरा प्रश्न हा नाही की शक्तिपात खरा आहे की नाही. अनुभव तर लोकांना आलेच, हे नाकारता येत नाही.
बरोबर.
खरा प्रश्न हा आहे की एका शक्तिशाली आध्यात्मिक अनुभवाला त्या व्यक्तीपासून आणि संघटनेपासून वेगळं करता येतं का?
ज्यांच्यावर इतके गंभीर आरोप आहेत आणि ज्यांच्या पद्धतींवर इतके प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत.
हाच या सगळ्यामधला सर्वात मोठा पेच आहे.
या अनुभवाची शक्ती खरी मानायची की त्यामागील व्यक्ती आणि व्यवस्थेतील त्रुटींवर लक्ष केंद्रित करायचं?
बरोबर.
या स्रोतांमधून हेच दिसतं की एकाच गोष्टीकडे किती वेगवेगळ्या नजरेने पाहिलं जाऊ शकतं.
हो, काहींसाठी हा मुक्तीचा दैवी मार्ग होता, तर डेलोमसारख्या टीकाकारांसाठी ही एक प्रभावी नेत्याने तयार केलेली एक मानसिक भूलभुलैया होती.
तर या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो. या सगळ्या स्रोतांमध्ये आत दडलेल्या शक्तीच्या जागृतीबद्दल बोललं जातंय, पण डेलॉम यांच्या टीकेतून एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो.
आणि तो फक्त सिद्धयोगापुरता मर्यादित नाही.
नाही. तो प्रश्न असा आहे की अहंकाराच्या पलीकडे नेणारी खरी आध्यात्मिक जागृती आणि अहंकाराला विरघळवून मानसिक अधोगतीच्या अवस्थेत नेणारा खोल मानसिक अनुभव यातला फरक.
यातला फरक सामान्य माणसाने कसा ओळखायचा? खऱ्या आध्यात्मिक परिपक्वतेची लक्षणं कोणती?
आणि ती जगाच्या गुंतागुंतीतून पळ काढण्यापासून कशी वेगळी आहे यावर विचार करायला हवा. नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्याकडे एक खूपच विलक्षण स्रोत आहे. हे स्वामी मुक्तानंदांचं आत्मचरित्र, चितशक्ती विलास.
हो.
हे पुस्तक म्हणजे खरं तर एका साधकाच्या आतल्या जगाची एक प्रामाणिक डायरीच आहे.
अगदी.
आजचा आपला उद्देश फक्त याचा सारांश सांगणं नाहीये, तर यात दडलेल्या त्या अनुभवांच्या मुळाशी जायचं आहे. तर चला सुरुवात करूया.
हो, नक्कीच.
हे पुस्तक इतकं खास का मानलं जातं? म्हणजे आध्यात्मिक पुस्तकं तर खूप आहेत, मग हे वेगळं कसं?
याचं मुख्य कारण आहे त्याचा प्रामाणिकपणा.
प्रामाणिकपणा.
हो, SwamiMuktananda यांनी त्यांच्या साधनेच्या मार्गावर आलेले अनुभव, मग ते कितीही अद्भुत असोत किंवा गोंधळात टाकणारे, ते जसेच्या तसे मांडले आहेत.
अच्छा.
यात फक्त यशाच्या गोष्टी नाहीत, तर भीती, शंका, राग आणि प्रचंड भावनिक गोंधळाचे क्षणही आहेत.
म्हणजे ते स्वतःला एक आदर्श पुरुष म्हणून नाही दाखवत.
नाही, अजिबात नाही. ते स्वतःला एक साधक म्हणून सादर करतात, जो एका अज्ञात वाटेवरून चालला आहे. आणि त्यामुळेच हे पुस्तक खूप मानवी आणि जवळचं वाटतं.
म्हणजे हा एक अनफिल्टर्ड रिपोर्ट आहे असं म्हणता येईल.
अगदी बरोबर.
आणि या सगळ्या प्रवासाचा केंद्रबिंदू आहे शक्तिपात दीक्षा. याच घटनेने सगळा प्रवास सुरू होतो, नाही का?
हो, तिथूनच.
तर मग तिथूनच सुरुवात करूया. हा शक्तिपाताचा क्षण म्हणजे नेमकं काय होतं? तुमच्या सूत्रांमध्ये याला ती घटना असं म्हटलं आहे. हा एखादा आशीर्वाद होता की काहीतरी वेगळं?
हा खूप चांगला प्रश्न आहे. आशीर्वाद हा शब्द खरं तर खूप सौम्य वाटेल या अनुभवासाठी.
अच्छा.
शक्तिपात म्हणजे चेतनेचं थेट संक्रमण, ट्रान्समिशन ऑफ Consciouness.
Okay.
याला असं समजा की एका पेटलेल्या दिव्याने दुसऱ्या विझलेल्या दिव्याला प्रज्वलित केलं.
वा, खूपच छान उदाहरण आहे.
भगवान नित्यानंद यांनी स्वामी मुक्तानंदांना स्पर्श केला आणि त्या क्षणी त्यांच्या आत झोपलेली एक प्रचंड ऊर्जा, जिला कुंडलिनी म्हणतात, ती जागी झाली.
फक्त एका स्पर्शाने.
हो.
तो क्षण म्हणजे त्यांच्या अहंकाराच्या वितळण्याची सुरुवात होती.
आणि गुरुच्या कृपेचा महापूर आत येण्याचा तो अनुभव होता.
म्हणजे तो त्यांच्यासाठी फक्त एक अनुभव नव्हता.
नाही, ती त्यांच्या अस्तित्वाचा पायाच बदलून टाकणारी घटना होती. The event of his spiritual life.
आणि या घटनेनंतर लगेचच त्यांच्या शरीरात बदल जाणवायला लागले, बरोबर?
हो, लगेचच. उष्णता, मुंग्या येणं, विजेच्या प्रवाहासारख्या संवेदना, हे सगळं ऐकायला थोडं भीतीदायक वाटतं. म्हणजे अचानक आपल्या शरीरावर आपलं नियंत्रण नाही असं वाटू शकतं.
बरोबर. आणि त्यांना सुरुवातीला थोडी भीती वाटलीही असेल, पण त्यांनी याकडे एका नव्या जिवंत ऊर्जेची पहिली ओळख म्हणून पाहिलं.
म्हणजे ही कुंडलिनी जागृतीची पहिली पायरी होती.
अगदी. याला असं पाहू शकता की अनेक वर्ष बंद पडलेलं एखादं मोठं धरण, ते अचानक उघडलं आणि पाणी प्रचंड वेगाने वाहू लागलं.
मग सुरुवातीला थोडा गोंधळ होणारच.
होणारच. ही ऊर्जा शरीरातल्या नसांमधून, म्हणजे ज्यांना नाडी म्हणतात, तिथून वाहू लागते आणि तिथे असलेले अडथळे दूर करायला सुरुवात करते.
अच्छा, म्हणून त्या संवेदना जाणवतात.
हो, ही एक शुद्धीकरणाची सुरुवात होती.
आणि ही शुद्धीकरणाची प्रक्रिया पुढच्या टप्प्यावर अजूनच विचित्र आणि नाट्यमय वळण घेते, जिथे अनैच्छिक योगिक क्रिया सुरू होतात.
हो.
म्हणजे शरीर स्वतःहून योगासनं, मुद्रा, प्राणायाम करू लागतं. हे कसं शक्य आहे? ते एखाद्या चित्रपटातल्या दृश्यासारखं वाटतंय.
हो, आणि हेच SiddhaYoga चं वैशिष्ट्य आहे. इथे कर्तेपणाचा भाव गळून पडतो.
कर्तेपणाचा भाव.
म्हणजे मी काहीतरी करत आहे ही भावनाच नाहीशी होते.
अच्छा.
आतली जागृत झालेली शक्तीच, ती कुंडलिनीच शरीराला शुद्ध करण्यासाठी जे आवश्यक आहे ते करून घेते. ही शरीराची एक नैसर्गिक बुद्धिमत्ता आहे जी जागृत झाली आहे असं म्हणता येईल.
म्हणजे स्वामी मुक्तानंदांसाठी हा शरणागतीचा एक मोठा धडा होता.
खूप मोठा. या प्रक्रियेला विरोध करण्याऐवजी तिला घडू देणं, तिच्यावर विश्वास ठेवणं हेच त्यांच्या साधनेचं मुख्य अंग बनलं.
म्हणजे शारीरिक पातळीवरून आता प्रवास अधिक सूक्ष्म मानसिक पातळीवर जातो.
बरोबर.
यानंतर येतो चिदाकाशाचा अनुभव. चिदाकाश म्हणजे काय? चेतनेचा आकाश.
अगदी बरोबर. चिदाकाश म्हणजे आपल्या मनाचं किंवा चेतनेचं अथांग आकाश. आपण जेव्हा डोळे मिटतो तेव्हा आपल्यासमोर जो अंधार किंवा अवकाश दिसतो तोच चिदाकाश.
ओके.
सामान्यतः आपल्याला तिथे फक्त विचार दिसतात, पण ध्यानाच्या खोल अवस्थेत हे आकाश विविध रंगांनी, प्रकाशाने आणि दैवी आकृत्यांनी भरून जातं.
म्हणजे हे भास होते.
SwamiMuktananda सांगतात की हे केवळ भास नव्हते, तर गहन सत्याचे प्रतिकात्मक संदेश होते. जणू काही आंतरिक विश्व त्यांच्याशी चित्रांच्या भाषेत बोलत होतं.
आणि याच चिदाकाशात त्यांना त्या प्रवासाचा परमोच्च बिंदू दिसतो, तो नीलबिंदू किंवा BluePearl.
हो.
अच्छा, खरं सांगायचं तर एखाद्या संशयवादी व्यक्तीला हे एखाद्या भ्रम किंवा तीव्र ध्यानामुळे तयार झालेला मानसिक चित्र वाटू शकतं.
नक्कीच वाटू शकतं.
तर हे पुस्तक या अनुभवाला केवळ एक भास नाही हे कसं स्पष्ट करतं?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर त्या अनुभवाच्या परिणामात दडलेलं आहे.
परिणामात?
हो, एखादा भास किंवा भ्रम काही काळ टिकतो आणि निघून जातो. पण नीलबिंदूच्या दर्शनाने स्वामी मुक्तानंदांच्या त्यांच्या वास्तवाच्या अनुभवात कायमचा बदल घडून आणला.
अच्छा.
त्यांना एक अथांग शांती आणि स्पष्टता मिळाली, जी त्यानंतर कधीच गेली नाही. तो बिंदू म्हणजे चेतनेचं सार होतं, आत्म्याचं मूळ रूप आणि अनंताचं प्रवेशद्वार.
म्हणजे तो केवळ एक देखावा नव्हता?
नाही, ती चेतनेची एक अवस्था होती जिचा त्यांनी अनुभव घेतला. त्या एका बिंदूत संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे असं ते म्हणतात.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते की या संपूर्ण प्रवासात गुरुची भूमिका खूप मोठी आहे.
खूपच.
पण आजच्या काळात विशेषतः पाश्चात्य जगात गुरु आणि शरणागती या संकल्पनांबद्दल खूप गैरसमज आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीला पूर्णपणे शरण जाण्याची कल्पना ती अनेकांना पटत नाही.
बरोबर आहे.
तर मुक्तानंद गुरु या संकल्पनेकडे कसे पाहतात?
खूप छान मुद्दा मांडला. स्वामी मुक्तानंद स्पष्ट करतात की गुरु ही केवळ एक व्यक्ती किंवा शरीर नाही.
मग काय आहे?
ते एक तत्व आहे, GuruTattva. तो एक मार्गदर्शक प्रकाश आहे जो अज्ञानाचा अंधार दूर करतो.
अच्छा.
तो प्रकाश कधी व्यक्तीच्या रूपात प्रकट होतो, कधी ग्रंथाच्या रूपात, तर कधीकधी आपल्या आतूनच आपल्याला मार्गदर्शन करतो.
म्हणजे शरणागती म्हणजे व्यक्तीची पूजा नाही.
अजिबात नाही. शरणागती म्हणजे त्या ज्ञानाच्या तत्वाप्रती, त्या प्रकाशाप्रती अहंकाराला समर्पित करणं. मला सर्व काही कळतं हा भाव सोडून मला शिकायचं आहे हा नम्र भाव ठेवणं हीच खरी शरणागती आहे.
पण हा प्रवास नेहमीच इतका दिव्य आणि प्रकाशाने भरलेला नव्हता, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
यात एक अंधारमय काळ किंवा भावनिक गोंधळाचा टप्पाही येतो आणि मला वाटतं हा भाग आजच्या वाचकांसाठी खूप महत्वाचा आहे, कारण अनेक जण चिंता, नैराश्य यांसारख्या भावनांशी झुंजत असतात.
नक्कीच. हा या पुस्तकातला सर्वात प्रामाणिक आणि महत्त्वाचा भाग आहे.
कसा?
कुंडलिनीच्या शुद्धीकरण प्रक्रियेत केवळ शारीरिकच नाही तर मानसिक अडथळेही दूर होतात. आपल्या मनात दाबून ठेवलेल्या जुन्या वासना, भीती, राग, दुःख हे सगळं पृष्ठभागावर येऊ लागतं.
बापरे.
हो. स्वामी मुक्तानंदांनाही या काळात प्रचंड भावनिक वादळाचा सामना करावा लागला, पण ते याकडे एक आवश्यक शुद्धी प्रक्रिया म्हणून पाहतात.
शुद्धी प्रक्रिया.
हो, जसं सोनं शुद्ध करण्यासाठी त्याला अग्नीत तापावं लागतं, तसं मनाला शुद्ध करण्यासाठी या भावनिक अग्नीतून जावं लागतं. हा काळ संघर्षाचा आणि चिकाटीचा होता.
आणि या भावनिक वादळानंतर काय होतं?
यानंतर येते ती अथांग शांतता, स्थिरता, मौन आणि आंतरिक स्वातंत्र्य.
म्हणजे वादळानंतरची शांतता.
अगदी तसंच. एकदा का मनातला सगळा कचरा साफ झाला की जे उरतं ती केवळ शुद्ध चेतना असते.
आता चेतनेचा खेळ सुरूच असतो पण.
पण SwamiMuktananda त्याचे कर्ता नसून केवळ साक्षी बनतात.
बरोबर. सुख दुःख येतात जातात, पण आतली शांतता कधीही ढळत नाही. हेच खरं स्वातंत्र्य, जिवंतपणीची मुक्ती असं ते म्हणतात.
या प्रवासात काही वाक्य अशी आहेत जी थेट हृदयाला भिडतात. मला एक आठवते जी त्यांनी खूप खेळकरपणे म्हटले.
कोणतं?
हे चिती, तू कशी नाचतेस आणि नाचतेस. इतक्या तीव्र आणि गंभीर साधनेनंतर चेतनेकडे एका खेळाच्या, एका लीलेच्या दृष्टीने पाहणं हा दृष्टिकोनातला किती मोठा बदल आहे.
बरोबर. आणि हेच या पुस्तकाच्या नावाचं सार आहे, चित शक्ती विलास, चेतनेचा खेळ.
अच्छा.
साधनेच्या शेवटी त्यांना हेच कळतं की ते कर्ता नाहीत, तर या वैश्विक खेळाचे एक साक्षी आहेत. सगळं गांभीर्य निघून जातं आणि उरतो तो केवळ विस्मय आणि आनंद.
हेच ते अंतिम स्वातंत्र्य.
हो.
गुरुबद्दलचं एक वाक्यही खूप सुंदर आहे. गुरुकृपा त्या ताऱ्यासारखी आहे जी तुमचा मार्ग उजळवते आणि तुम्हाला अडखळण्यापासून वाचवते.
हो, यात किती कृतज्ञता आणि विश्वास भरलेला आहे.
आहे की नाही? आणि ते अनुभवावर किती जोर देतात हे या वाक्यातून दिसतं. सत्याचा अनुभव घेण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्यावर ध्यान करणे आणि प्रत्यक्षात ते स्वतःमध्ये अनुभवणे.
म्हणजे केवळ पुस्तकं वाचून किंवा ऐकून ज्ञान मिळत नाही.
नाही, ते जगावं लागतं, अनुभवावं लागतं. बौद्धिक ज्ञानाच्या पलीकडे जाण्याचा हा संदेश आहे.
मला वाटतं सर्वात महत्त्वाचा संदेश या वाक्यात आहे. स्वतःचे ध्यान करा, स्वतःचा आदर करा, स्वतःची पूजा करा, कारण देव तुमच्यातच तुमच्या रूपात वास करतो.
अगदी.
हा संपूर्ण शोधाचा रोग बाहेरून आतमध्ये आणतो.
बरोबर. अंतिम सत्य बाहेर कुठल्या तरी देवळात किंवा ग्रंथात नाही, तर ते आपल्या आतच आहे. हीच या सगळ्या प्रवासाची शिकवण आहे.
आणि शक्तिपाताच्या तीव्रतेबद्दल ते काय म्हणतात? ते म्हणतात, हा केवळ एक अनुभव नव्हता, ती माझ्या आध्यात्मिक जीवनातील ती घटना होती, ती पूर्ण जागृती होती.
वाह!
या एका वाक्यातून त्या क्षणाचं त्यांच्या आयुष्यातलं महत्त्व अगदी स्पष्ट दिसतं.
तर स्वामी मुक्तानंदांचा हा प्रवास आपल्याला एक महत्वाची गोष्ट शिकवतो की आपल्या प्रत्येकाच्या आत एक अद्भुत विश्व दडलेलं आहे.
हो.
चेतनेचा हा खेळ आपल्या सर्वांमध्ये सतत सुरू आहे, फक्त फक्त आपण त्याकडे लक्ष देत नाही.
बरोबर. आणि हा ग्रंथ आपल्याला एक नकाशाही देतो. तो सांगतो की या प्रवासात संघर्ष, गोंधळ आणि अंधार हे सुद्धा अविभाज्य भाग आहेत.
त्यांना घाबरून चालणार नाही.
नाही, ते शुद्धीकरणाच्या प्रक्रियेचेच भाग आहेत. हे पुस्तक केवळ वाचण्यासाठी नाही, तर आपल्या आतल्या प्रवासाला प्रेरणा देण्यासाठी आहे.
खरंच, कदाचित आपल्या धावपळीच्या जीवनातून काही क्षण काढून शांत बसून आपल्या आत डोकावून पाहण्याची गरज आहे. कोण जाणे, आपल्या आतला तो निळा बिंदू आपल्यालाही साद घालत असेल.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो.
सांगा ना.
जर चेतना हा एक खेळ आहे, एक लीला आहे आणि आपण केवळ त्याचे साक्षी आहोत, तर मग या खेळाचा खेळाडू कोण आणि प्रेक्षक कोण?
वाह!
कदाचित या प्रश्नाचं उत्तर शोधण्याच्या प्रयत्नातच खरा आनंद दडलेला आहे.
पुढच्या भागात आपण शक्तिपाताच्या मनोवैज्ञानिक आणि व्यावहारिक परिणामांवर अधिक सखोल चर्चा करू.
नक्कीच. तोपर्यंत आपल्या आतल्या शांततेचा शोध सुरू ठेवायला हवा.
हो.
प्रत्येक माणसाच्या आत एक चित्तदीप आहे, जो जागा झाला की जीवनाचा अर्थ बदलतो. आज आपण प्ले ऑफ कॉन्शियसनेसमधून कुंडलिनीचा प्रवाह, गुरुशक्तीची कृपा आणि चेतनेचे सूक्ष्म ध्वनी अनुभवले. मुक्तानंदांनी दाखवलेली ही यात्रा फक्त त्यांच्या जीवनाची नाही, ती प्रत्येक साधकाच्या आत सुरू होऊ शकते, जर तो स्वतःकडे एकदा प्रामाणिकपणे पाहिल. आध्यात्मिक जागृती ही धडपड नाही, ती उलगडणारी प्रक्रिया आहे. जेव्हा आपण शांत होतो, तेव्हा चेतना बोलू लागते. या प्रवासाचा पुढचा टप्पा तुमच्या आतच आहे, त्या चिदाकाशात, जिथे सर्व अनुभव शांततेत विरतात. मी Nawal Shinde, तुमच्या आतल्या प्रकाश यात्रेचा सहप्रवासी. पुढील एपिसोडमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत प्रकाशात रहा, साक्षीभावात रहा आणि स्वतःच्या चेतनेच्या खेळाला अनुभवत रहा.